नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये अतिवृष्टी असेल किंवा महापूर असेल यामुळे शेती पिकाचं अतोनात असं नुकसान झालं होतं. याच नुकसान भरपाईपोटी महाराष्ट्र शासनामार्फत आता 29 कोटी 25 लाख एवढा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आले. त्या ठिकाणी विभागीय आयुक्तांनी जे राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवले होते त्यामध्ये विभागीय आयुक्त नाशिक असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल किंवा नागपूर असेल यांच्यामार्फत जे प्रस्ताव पाठवण्यात आले होते हे प्रस्ताव या ठिकाणी मंजूर करून 29 कोटी 25 लाख एवढा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आता यामध्ये कोणते जिल्हे या ठिकाणी पात्र करण्यात आहे, त्यामधील किती शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी असेल किंवा महापुरामुळे शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्याच नुकसान भरपाईपोटी विभागीय आयुक्तांनी जे प्रस्ताव पाठवले होते त्यानुसार महाराष्ट्र शासनामार्फत 29 कोटी 25 लाख रुपये मंजूर करण्यात आले आणि त्याचा GR 25 February 2025 रोजी निर्गमित करण्यात आला. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी आणि किती रक्कम मंजूर करण्यात आली बघू शकता. विभागीय आयुक्त नाशिक यांनी जो प्रस्ताव पाठवला होता जळगाव जिल्ह्यासाठी 143 शेतकऱ्यांना 13 लाख रुपये मंजूर करण्यात आले. विभागीय आयुक्त पुणे यांच्यामार्फत जो प्रस्ताव आला आहे, पुणे जिल्ह्यामध्ये जून जुलैमध्ये जो नुकसान झालं 662 शेतकऱ्यांना 32 लाख रुपये. पुणे जिल्ह्यामध्ये ऑगस्टमध्ये जे नुकसान झालं 103 शेतकऱ्यांना 4 लाख रुपये मंजूर. सातारा जिल्ह्यातील 550 शेतकऱ्यांना 20 लाख रुपये मंजूर. सांगली जिल्ह्यातील 17 शेतकऱ्यांना 65,000 रुपये मंजूर. सांगली जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यात जे नुकसान झालं त्यासाठी 3 शेतकऱ्यांना 17,000 रुपये मंजूर. कोल्हापूर जिल्ह्यातील 26 शेतकऱ्यांना 1,30,000 रुपये मंजूर. सातारा जिल्ह्यातील 9 शेतकऱ्यांना 27,000 रुपये मंजूर. म्हणजेच एकूण पुणे विभागातील 1370 शेतकऱ्यांना 59,32,000 रुपये मंजूर करण्यात आले. विभागीय आयुक्त नागपूर यांचा जो प्रस्ताव आला होता त्यानुसार गडचिरोली जिल्ह्यातील 385 शेतकऱ्यांना 11 लाख रुपये मंजूर. वर्धा जिल्ह्यातील 1404 शेतकऱ्यांना 1 कोटी 79 लाख रुपये मंजूर. चंद्रपूर जिल्ह्यातील 5309 शेतकऱ्यांना 7 कोटी 48 लाख रुपये मंजूर. नागपूर जिल्ह्यातील 1 कोटी 42 लाख या ठिकाणी मंजूर करण्यात आले 875 शेतकऱ्यांना. चंद्रपूर जिल्ह्यातील 76 शेतकऱ्यांना 16,44,000 रुपये मंजूर करण्यात आले. म्हणजेच एकूण नागपूर विभागातील 8,049 शेतकऱ्यांना 10 कोटी 98 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले. अशा पद्धतीने हा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. विभागीय आयुक्त नागपूर यांचा जो प्रस्ताव आला होता त्यानुसार अमरावती जिल्ह्यातील 396 शेतकऱ्यांना 35 लाख रुपये मंजूर, अकोला जिल्ह्यातील 18 शेतकऱ्यांना 50,000 रुपये मंजूर, यवतमाळ जिल्ह्यातील 865 शेतकऱ्यांना 58 लाख रुपये मंजूर, बुलढाणा जिल्ह्यातील 3276 शेतकऱ्यांना 3,36,71,000 या ठिकाणी मंजूर करण्यात आले. वाशिम जिल्ह्यातील 286 शेतकऱ्यांना 2,87,000 रुपये मंजूर करण्यात आले. अशा पद्धतीने हा निधी वितरित करण्यात येणार. परभणी जिल्ह्यातील 1607 शेतकऱ्यांना 3 कोटी 67 लाख रुपये मंजूर करण्यात आले. लातूर जिल्ह्यातील 3 शेतकऱ्यांना 14,000, हिंगोली जिल्ह्यातील 5114 शेतकऱ्यांना 6 कोटी 64 लाख रुपये, धाराशिव जिल्ह्यातील 51 शेतकऱ्यांना 2,61,000 रुपये, नांदेड जिल्ह्यातील 1887 शेतकऱ्यांना 2 कोटी 85 लाख रुपये मंजूर करण्यात आले. म्हणजे एकूण छत्रपती संभाजीनगरमधील 8662 शेतकऱ्यांना 13 कोटी 20 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले. असा हा एकूण छत्रपती संभाजीनगर विभागाचा डाटा होता. अशा पद्धतीने हा निधी तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा वितरित होईल तेव्हा आपण व्हिडिओ घेऊन येऊ.